शिरपूर तालुका पोलिसांनी मानवी मेंदूला गुंगी येणाऱ्या प्रतिबंधित अफूची वाहतूक रोखत मध्य प्रदेशातील दोघांना बेड्या ठोकल्यात विशेष म्हणजे आरोपींनी पुष्पा स्टाईल वाहनात विशेष कप्पा बनवून त्यात अफू लपवला होता व संशय न येण्यासाठी वाहनात लसणाचे पोते रचण्यात आले होते मात्र गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी चालक व वा वाहकाचे मनसुबे उधळले रुपालसिंग उमेदसिंग राजपुरोहित वय पस्तीस डोली पाच पदरी जिल्हा बारमेर राजस्थान हल्ली मुक्काम नाकोडा स्वीट येवला जिल्हा नाशिक व रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर वय एकवीस आनेडाता सोहासरा जिल्हा मनसूर मध्यप्रदेश अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत मध्यप्रदेशातून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या अफूची वाहतूक होत असल्याची माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिलेत पळासनर चेकपोस्टवर नाकाबंदी लावल्यानंतर वाहन क्रमांक पी तेरा बी पस्तीस पंचवीस याची तपासणी केल्यानंतर विशेष कप्प्यात पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीची बहात्तर किलो वजनाचे सुकलेल्या अफूची बोंडे व सात लाख रुपये किमतीचे दोन किलो अफीम तसेच पाच लाख रुपये किमतीचे बोलेरो वाहन मिळून एकूण बारा लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका निरीक्षक श्रीराम पवार बाळासाहेब वाघ रफीक मुल्ला संदीप ठाकरे मंगेश मोरे सत्तरसिंग खसावत दिनेश सोनवणे शिवाजी वसावे कृष्णा पावरा वाला पुरोहित दिनकर पवार रोहिदास पावरा जयेश मोरे चालक मनोज पाटील आदींच्या पथकाने केली माझा खानदेश ब्युरो शिरपूर निवडणूक दोन हजार चोवीस साठी आलेले आहे त्याचे नाक्यावर डी पी एस ॲक्टखालील काही बँड सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती श्रीराम पवार सिनियर पी एस सांगली पोलिस यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेदसिंग पुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग सिंग गुजर हे दोन्ही राहणाऱ्या मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ टोडा म्हणजे डी पी एस ऍक्ट खाली जे ओपीएम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो तोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपीएम जवळजवळ दोन अडीच किलो ओपीएम मिळालेला आहे आणि बहात्तर किलो आपल्याला आहे आप तोडा जे एन डी पी एस ऍक्ट खाली बँड आहे असं आपल्याला मिळालेला आहे असं ऐकून आपण सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा साधारणतः माल आज इथे सीज केलेला आहे दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका प्रामुख्य मुख्य ठिकाणी जाणार होता त्याचा तपासामध्ये आपण तपास चालू आहे त्यांच्याबद्दल आता माहिती देणं योग्य होणार आपण